नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर रमाबाई आंबेडकर नगरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समिती यांनी महाराष्ट्र राज्य विधानसभा उपाध्यक्ष माननीय अण्णासाहेब बनसोडे यांची भेट घेतली होती. याकरिता माननीय महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष विधानसभा अण्णा बनसोडे यांनी रमाबाई आंबेडकर नगरामध्ये येऊन भेट दिली.
आपले जे वयोवृद्ध लोक बसतात, त्यांच्यासाठी खुर्ची आपण मागे घेणार आहोत आणि पुतळ्याचं सुशोभीकरण करण्यासाठी ज्या गजानन आहिरे यांनी जी मेहनत घेतली, त्यांचं देखील मी पुतळा समितीच्या वतीनं
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समिती गजानन आहिरे, अरविंद मोरे, रमेश आहिरे व सर्वांनी या ठिकाणी अण्णासाहेब बनसोडे यांचं स्वागत केलं.
या ठिकाणी सिद्धार्थ कांबळे हे देखील या ठिकाणी उपस्थित होते.
नगर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समिती, तरुण मित्र मंडळ या ठिकाणी उपस्थित असलेले शहीद समिती, शहीद स्मारक समिती, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माझे सहकारी सिद्धार्थ कांबळे, उपस्थित असलेले कमिटीचे सर्व अध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि माझ्या माता बंधू आणि भगिनींनो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समितीच्या वतीने मागच्या आठवड्यामध्ये समितीचे सर्व प्रमुख पदाधिकारी विधान भवन या ठिकाणी माझ्या ऑफिसला त्यांनी भेट दिल्यानंतर पुतळा समितीच्या वतीने जी काही कामं त्यांनी सांगितलेली आहेत, विशेषतः करून बाबासाहेबांचा पुतळा, त्याच्या आजूबाजूचे सु-, सुशोभीकरण आणि त्या दृष्टिकोनातूनच आपल्या सर्वांनी आमंत्रण दिल्यानंतर मी आज या ठिकाणी एक भेट देण्यासाठी म्हणून आलेलो आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला संविधान दिले, त्या संविधानाच्या आधारे आणि त्यांनी दिलेल्या संविधानामुळेच मी महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्षपदी माझी निवड झालेली आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय अजितदादा पवार यांच्या पुढाकाराने उपाध्यक्ष देत असताना त्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला इतके मोठे पद दिले. खरं तर ही दानत आदरणीय दादा आणि महायुतीच्या सरकारमध्येच आहे, हे या ठिकाणी विशेष करून नमूद करण्यात येणार आहे. आज आपण या ठिकाणी मला बोलवलं, माझं स्वागत केलं. या ठिकाणी जे काही कामं असतील ते कामं करण्याच्या उद्देशाने खरं तर मी या ठिकाणी आलेलो आहे. माता रमाई नगर आताच मी येत असताना भीमवाडी गोवंडी गोवंडी या ठिकाणी त्या ठिकाणी पुतळा समितीने मला आमंत्रित केलं होतं आणि दोन हजार नऊ साली त्या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळा बसवल्यानंतर त्या वास्तूची देखभाल किंवा गार्डनच्या कामाचे सुशोभीकरण या गोष्टीची मी त्या ठिकाणी पाहणी केलेली. खरं बघितलं तर मुंबईमध्ये माताई रमाई नगर मध्ये माझ्या सर्व बांधवांना खरं तर दलित चळवळ होण्याचं हे एकमेव रमाई नगर या दृष्टिकोनातनं पाहिलं जातं. समितीचे काय काय कामं करायची त्या दृष्टिकोनातून आज मी त्या ठिकाणी व्हिजिट केलेली आहे. खरं तर दोन हजार नऊ साली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या ठिकाणी बसवला गेलेला होता. दोन हजार नऊ सालानंतर आज दोन हजार पंचवीस आलेले, जवळजवळ पंधरा ते सोळा वर्षे झालेली. त्या ठिकाणी जे सुशोभीकरण केलं होतं, त्या ठिकाणी पुतळा जो उभा केला होता त्या पुतळ्याला पण आता नव्याने निर्माण करून त्या ठिकाणी जे पुतळा समितीच्या वतीने जे निवेदन दिलं निवेदन दिलं होतं त्या वास्तूची आणि आजूबाजूला जे गार्डन सुशोभीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने आपण महाराष्ट्र शासनाकडं ह्या दोन्ही पुतळ्याच्या संदर्भात पाठपुरावा करणार आहे आणि येथील नागरिकांनी ज्या काय अडीअडचणी सांगितलेल्या आहेत त्या माझ्याकडनं मनापासून सोडवण्यासाठी महाराष्ट्र शासनाचा पाठपुरावा केला जाईल.
रमाबाई म्हटलं की ऐतिहासिक हा हा रमाबाई इथला एक
रमाबाई नगर जर हा रमाबाई नगर जर म्हणलं तर खरे तर रमाबाई नगर असेल, घाटकोपर असेल, गोवंडी असेल, हा दलित चळवळीचा खरं तर उगमस्थान या ठिकाणावरनं केलं जातं.
एक चळवळीचा कार्यकर्ता असतो.
ह्या वास्तूला, या ठिकाणाला खरं तर माझ्या दृष्टिकोनातून, माझ्या समाजाच्या दृष्टिकोनातून पवित्र स्थान म्हणून संबोधलं गेलेलं आहे.
आज अब आज आपण या ठिकाणी भेट दिलेली आहे. भेट दिल्यानंतर याचा पाठपुरावा केला जाईल. माझं विश्वास आहे की आपण लवकरात लवकर दोन्ही पुतळ्याच्या कामासाठी सुरुवात करणार आहोत, हेच या ठिकाणी मी सांगण्यासाठी आलेलो आहे.
राणा शिंदेकर हे आमचे प्रमुख सल्लागार संजय कदम हे आमचे हिशोब तपासणी विजय महाराज, हे आमचे शहीद पुतळा समिती आणि शहीद स्मारक समिती एकत्र. आज माता रमाबाई आंबेडकर नगरमध्ये महामानव विश्वभूषण बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची पाहणी करण्यासाठी आपल्या राज्याचे उपसभापती आदरणीय अण्णासाहेब बनसोडे यांच्या आपल्या माता रमाईला जे पाय लागले आणि तेच पाय आपल्या शहीद स्मारक सभागृहाचे या लागले, त्याबद्दल मी शहीद स्मारक समिती कमिटी तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समिती तर मित्र मंडळाच्या वतीनं साहेबांचे खरोखर आभार मानतो. साहेब, या ठिकाणी कोरोना काळामध्ये दोनशे कॉटचं हॉस्पिटल होतं आणि आमच्या सर्व कमिटीने रुग्णांची सेवा केली आणि जे ॲडमिट होते त्यांची देखील सेवा केली. आणि तुम्हाला आता रस्त्यात दाखवलं आम्ही रुग्णवाहिका हा ही ट्रस्टी चालवली, हा
तीन महिने डिस्पेन्सरी चालवली ते सांगा. फुकट.
सर, आम्हाला कोविड नाही झाला.
एकालाही कोविड नाही झाला, सर्वांची रुग्णांची सेवा केली.
एकाला काही झालं आणि आम्ही अक्षरशः पेशंटला हात लावून सगळं खाल्लं.
मी पण अख्ख्या कोविडच्या काळात एकही वॅक्सिन नाही घेतली, एकदाही मास्क नाही लावला. माझ्या मतदारसंघामध्ये रोज चारशे साडेचारशे आपले स्लमचे लोक आहेत, मी त्यांच्यात फिरायचो.
आणि हाय डायबिटीज अठरा वर्षापासून.
जर आम्ही डिस्पेन्सरी चालवली ना, अठरा ते अठरा ते वीस डॉक्टर असायचे डेली
चला.
हा, जेवढं भारतावर प्रेम नाही केलं तेवढं देशावर प्रेम.
आणि लाईन लागायची.